श्री स्वामी समर्थ. आज आपण संकष्टी चतुर्थी, नवीन वर्ष, मराठी नवीन वर्षातली ही पहिली चतुर्थी आहे चैत्र महिन्यातली. तर या चतुर्थी व्रत कसं करायचं, चतुर्थी कधी आहे, त्यावरती काही उपाय आणि सेवा आहेत त्या आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते. चतुर्थी व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वती पुत्र गणेशाला समर्पित आहे. तर चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही विकट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. चतुर्थीला व्रत करून रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करून व्रत सोडल्यास आपल्या आयुष्यातील संकटांचा नाश होतो अशी धर्मात मान्यता आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 27 एप्रिलला सकाळी 8:17 वाजेपासून 28 एप्रिल सकाळी 8:21 असणार आहे. चतुर्थी व्रत हे चंद्राला अर्घ्य देऊन पूर्ण होतं, म्हणून संकष्टी चतुर्थीचे व्रत 27 एप्रिलला करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला शुभयोग आलेला आहे. पंचांगानुसार विकट संकष्टी चतुर्थीला परिघ योग आणि ज्येष्ठ नक्षत्राचा शुभ संयोग आहे. यामुळे या व्रताला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे. परिघ योग 27 एप्रिलला सकाळपासून 28 एप्रिल पहाटे 3:24 असणार आहे. तर ज्येष्ठ नक्षत्र सकाळी सुरू होऊन 28 एप्रिल पहाटे 4:28 असणार आहे. विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी रात्री 10:23 चंद्रोदय असणार आहे. श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून व्रताचे संकल्प घ्यावे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर देवाऱ्यातील गणेशाला दुर्वा आणि मोदक अर्पण करा. देशी तुपाचा दिवा लावून आरती करा. गणेश चालिसाचं पठण करा. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते. संकष्टी चतुर्थीला गणपतीची विधिवत पूजा केल्याने करिअरमधील प्रत्येक अडचणीवर मात करण्याचे बळ मिळते. तसेच शुभ कार्यात यश मिळण्यासाठी हे व्रत पाळले जाते. संकष्टी चतुर्थीचे पारण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी फक्त सात्विक अन्नाचे सेवन करावे. या दिवशी अन्न किंवा फळाचे सेवन करावे आणि तामसिक भोजन टाळावे. चंद्रदर्शन आणि पूजाविधीनंतर संकष्ट चतुर्थीचे व्रत पूर्ण होते. चंद्रोदयानंतर अर्घ्य देऊन उपवास सोडा आणि मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करा. या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे.
आर्थिक संकटातून मुक्तता होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. जर तुमच्या हातात पैसा नसेल आणि महिना संपण्याआधी तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्यात गूळ आणि तुपाचा समावेश करा. असे केल्याने तुम्हाला धनलाभ होईल आणि आर्थिक संकटातून मुक्तता मिळेल. नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला हळदीच्या 5 पिवळ्या अर्पण करा आणि श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय 10 दिवस सतत करा. असे मानले जाते की असं केल्याने साधकाला नोकरीत प्रमोशन मिळू शकते आणि धनात अपार वाढ होते. त्यानंतर व्यवसायात यश मिळवायचं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खूप प्रयत्न करूनही व्यवसायात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला पूजेदरम्यान गुळाचे लाडू अर्पण करावेत. असं केल्याने व्यवसायात निश्चित यश मिळते. आपल्याला मानसिक तणाव दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना सुपारी अर्पण करायची आहे. तसेच गाईला हिरवा चारा द्यावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात नेहमी सुखशांती राहते आणि सकारात्मकता ऊर्जा मिळत असते. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता म्हणून आपण तिला सुखकर्ता आणि दुःखकर्ता म्हणतो. बाप्पांचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टी उपवास व उपासना देखील करतो. याच उपासनेचा एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्राने एक सोपा उपाय सांगितला आहे. संकष्टीच्या तिथीला हा उपाय जरूर करावा, त्यामुळे कार्यसिद्धी अर्थात इच्छापूर्ती होते असे ज्योतिष अभ्यासक सांगतात. तो उपाय कोणता ते पाहूया. संकष्टीच्या दिवशी उपवास आपण करतोच, त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी पुढील उपाय करावा. संकष्टी तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपवास सोडण्याची प्रथा आहे. त्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी करायचा आहे. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा शीण जातो आणि मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होते. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवपूजा करावी. बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन किंवा दूध पडी पडी घेत गणरायाला अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक घालावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी. गंधाअक्षता लावाव्यात, जास्वंदीचे फूल व्हावे, दुर्वांची जुडी अर्पण करावी. गुड खोबरे किंवा मोदकाचा तसेच उपवास सोडताना जे अन्न ग्रहण करणार आहोत त्या ताटाचा नैवेद्य दाखवावा. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणी देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी.
त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा या मंत्राचा शांतपणे 108 वेळा मंत्रजप करावा. मोठी अडचण असेल किंवा मन शांत नसेल तर हा साधा उपाय मनोकामना पूर्ती होईपर्यंत रोज करावी. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती येते. अर्थात उपासनेत आपलेही समर्पण तेवढेच महत्त्वाचे असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही आज उपाय सांगितलेले आहे ते उपाय तुम्ही या संकष्टी चतुर्थीला नक्की करा आणि तुमचे अनुभव मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करूया. या छोट्याशा व्हिडिओसोबत आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.